आज नगर शहराच्या कापडबाजा परिसरामध्ये अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमध्ये गोळाकार घेण्याकरता या सर। याकरता सर्व आमचे व्यापारी बांधव जमा झाले आहेत व्यापारी संकटा जमा झाले आहेत आणि शनिवारच्या दिवशी आपण जर पाहिलं तर सायंकाळच्या वेळेला एक आमच्या महिलेवरती महिला भगिनीवरती हात उचलण्याचं काम देखील या ठिकाणी काही रेहमानी किड्यांनी केलेला आहे आणि कुठंतरी त्यांच्यावरती फक्त छातूर मातूर कारवाई झाली आणि ते जामीन झाला पण जरी त्यांना वाटत असेल की कुठतरी जामीन झालेलं आहे आपल्याला पुन्हा तर ते दहशतवाद होतील तर त्यांना कुठतरी नीट करण्याचं काम आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी करणार आहोत आणि तिथून पुढं बाजार हा परिसर संपूर्ण हातगाडीमुक्त कसा होईल याच्यावरती विशेष मारकाने काम करण्याकरता आम्ही सगळेजण सज्ज राहणार आहोत याच्यामध्ये जे कोणी याच्यामध्ये त्या लोकांना काही मौरा लोक पार्लरून येतात त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात तर त्यांच्या सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर त्यांना देखील सिडत उत्तर देण्याचं काम या पार्लरच्या मौराळा लोकांना लोका लो देखील आम्ही करणार आहोत